आणि आता बातम्या सविस्तरपणे पाहणार आहोत. सुरुवातीलाच बातमी आहे राष्ट्रवादी संदर्भात. आज राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाची सुप्रीम कोर्टात एक महत्त्वाची सुनावणी पार पडते. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाविरोधात शरद पवार गटातर्फे जयंत पाटील यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. त्यावर सुनावणी होणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी निकाल लागणार का हे पाहावं लागेल. या निकालावरच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अन्य आमदारांचं भवितव्य अवलंबून आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. तर रामराजे, आपण पाहतोय राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होते. नेमके काय सुनावणी दरम्यान मुद्दे उपस्थित केले जाऊ शकतात?
बिलकुल, खरं तर बऱ्याच महिन्यानंतर पुन्हा ही सुनावणी आलेली आहे, कारण विधानसभा अध्यक्षांनी काही आमदारांना अपात्र केलं होतं आणि काही आमदारांना पात्र केलं होतं. तर ज्या आमदारांना पात्र केलं होतं त्यामध्ये अजित पवार या गटातले आमदार आहेत आणि त्या विरोधामध्येच मग शरद पवार जे आहेत सुप्रीम कोर्टामध्ये आले आहेत आणि त्यावर आज महत्वाची सुनावणी आहे. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर निकाल लागतोय का हे पाहावं लागणार आहे आणि अपात्र जे केलेले आहेत ते कोणत्या नियमाच्या आधारे केले आहेत त्याची संपूर्ण समीक्षा जी आहे ती केली जाणार आहे. त्यामुळे आज सुप्रीम कोर्ट नेमकं कोणता निर्देश देते हे बघावं लागेल.
निश्चितच रामराजे, त्यामुळे सुनावणीत नेमकं काय होतं हे पाहावं लागेल. प्रत्येक अपडेट जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद.